त्र्यंबकेश्वरमधून एक मोठी बातमी समोर येते. नवीन वर्ष आणि नाताळच्या सुट्ट्यांमुळे श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची होणार प्रचंड गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाने दर्शनाच्या वेळेत मोठा बदल केला आहे. काय आहे हा नवा बदल जाणून घेऊयात. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात सध्या भाविकांचा ओघ वाढला आहे. नाताळ आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने होणारी ही गर्दी पाहता श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने मंदिर उघडण्याच्या वेळेत वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ते देवस्थान ट्रस्टने जारी केलेल्या अधिकृत आदेशानुसार उद्या तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मंदिर दररोज पहाटे चार वाजता उघडण्यात येणार आहे. श्रावण महिन्याप्रमाणेच गर्दीचे नियोजन करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून उंगार मंडळी ट्रस्टला गरज पडल्यास देवस्थानतर्फे सर्वतोपरी मदतही केली जाणार आहे.
त्र्यंबकेश्वरमध्ये दिनांक बावीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत व्ही आय पी दर्शन बंद असल्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला होता. परंतु गर्दीचा वाढता ओघ पाहता नाताळाचा सण व नवीन वर्षाची सुरुवात या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत, गर्दी प्रचंड त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये वाढत आहे आणि भाविकांना दर्शनासाठी त्रास होत आहे. जास्त संख्या भाविकांची आल्यामुळे पंधरा ते वीस हजार भाविकांचं त्या ठिकाणी दर्शन होतं आणि चाळीस पन्नास साठ हजार भाविक दिवसेंदिवस जसजसं नवीन वर्षाची सुरुवात त्या ठिकाणी जवळ येत आहे तर भाविकांची संख्येत देखील प्रचंड वाढ होत आहे. भाविकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मन त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या अध्यक्ष सौ घुले मॅडम यांनी तसेच सर्व विश्वस्त मंडळांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात होणारी गर्दी लक्षात घेता दिनांक तीस डिसेंबर पासून ते चार जानेवारीपर्यंत मंदिर हे भाविकांसाठी पहाटे चार वाजेपासून खुले करण्यात येणार आहे. त्यामुळे पहाटे चार ते रात्री नऊ असा मंदिराचा कालावधी असेल. तरी मी भाविकांना विनंती करेल, जे भाविक त्र्यंबकेश्वरला मुक्कामी आले असतील, जे आजूबाजूच्या परिसरातले असतील, त्यांनी पहाटे चार वाजेपासून मंदिर उघडं असेल तर पहाटे सकाळी लवकर कमी गर्दी असताना दर्शनाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा.
एकूणच प्रशासकीय पातळीवर भाविकांच्या सोयीसाठी वेळेत बदल करण्यात आला आहे.